पोस्टमॅन, पोस्टमॅन,
काय रे, कुणाचं रे पत्र? काय झालं?
ते बांधून ठेवा.
कुणाला बांधायचं?
तुम्हीच तर म्हणे कोणाचा आहे कुत्र.
कुत्र नाही, पत्र म्हटलं, पत्र. साला येडपटच दिसतो.
बरोबर बोलले साहेब. ते पत्र वाटायला मला खूप हेलपाटे खावा लागतात.
देवा देवा, ते पत्र पहा.
नाही नाही, मला नको.
काय नको?
मला म्हणताय तर घेऊन घेतो. काय चहा? तुम्हीच तर म्हणे ना चहा.
चहा नाही म्हटले, कुणाचं पत्र आहे ते पहा म्हणले.
मग
वैराज का तू?
माझ्याबद्दल गैरसमज नका करू. हा, मी फक्त थोडासा बाहेर आहे, बाकी
अरे आम्ही पण तेच सांगतोय,
काय मागतो?
आम्ही पण तेच सांगतोय.
जाऊ द्या साहेब, जाऊ द्या. ही केस आउट ऑफ ऑर्डर आहे.
हा, मनी ऑर्डर नाही आहे, मनी ऑर्डर नाही आहे, पत्र आहे कोणाचं तरी.
हा देवा,
तू निघ आता.
घ्या. तू मी जाता म्हणतोय. मी जर इथे निजलो तर बाकीचे पत्र कोण वाटेल?
अरे बाबा, तुला पत्र वाटायचे आहेत ना?
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
हे बघ आता तू इथून.
या बाबाचा हातो का?
अरे जा ना बाबा.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे पण आता तू,
या बाबाचा हातो का?
अरे निघ ना इथून.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे आता तू इथून.
या बाबाचा हातो का?
नीरज.
या बाबाचा हातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
बरं बाबा, तू आपल्याच कमाईचा खातोस, कुणाच्या बापाचा खात नाहीस. पण कृपा करून आता जा.
ठीक आहे, बघतो प्रयत्न करून.
काय
अरे काय काय?
हेच तर म्हणे कृपा करून गा आता, म्हणून मी गायचा प्रयत्न करत होतो. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे पण आता तू,
या बाबाचा हातो का? या बाबाचा हातो का?
अरे पण आता तू,
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा हातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
जातोस की देऊ का खाली?
साहेब, घरी माझी बायको आहे, तुमची कामवाली नेऊन मी काय करू?
अरे तिला घेऊन मसनात जा.
ठेसनात जा? ठेसनात जाऊन मी काय करू? ठेसनात अंधार किती असते, कोणी बायकोला घेऊन ठेसनात जाते का?
मालक आपल्याला वेडा बनवतोय.
पेढा, अरे वा पेढा, कशाबद्दल आहे पेढा?
अरे तुझ्यासारखा विग्रह अवतरला नाही तर म्हणून.
लग्न, कोणाचं लग्न आहे? आणि लग्न आहे नुसते पेढे खाऊ घालता का? जेवाला तर जेवाला, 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 जेवाला तर जेवाला. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे पण
या बाबाचा खातो का? या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
बरं बाबा.
देवा देवा, याला जेवायला घाल आणि भरपूर जाऊ दे.
जाऊ दे. हा ठीक आहे.
हे बघ आता तू इथून.
तुमच्यासारखं देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
ठीक आहे ना?
त्या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. तुमच्यासारखा पण देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का?
तिकडे कुठे चालला?
नाही नाही, मी काहीच नाही खाल्ला.
अरे तिकडे कुठे खाल्ला?
तिकडे कुठे चालला? मी तिकडे नाही चालला, मी इकडे चालला. येतो. हा पत्ता सांगू शकता का मला? मेपतपट्टी चेपलवान, अठान गल्ली, पठाण मोहल्ला, डोंगरगाव.
इथे साईडला बस स्टॉप आहे.
हा
बस स्टॉपच्या बाजूने रोड जातो. त्या रोडच्या साईडला छोटीशी झोपडी आहे.
खोपडी आहे. मेपतपट्टी चेपलवानची खोपडी आहे.
तसं नाही, तो साईडला रोड आहे, रोडच्या साईडला
रोड आहे, बार आहे,
बार आहे, बारच्या साईडला खोपडी आहे.
झोपडी आहे. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, जातो.
हे बघा आता तू इथून.
तुमच्या दोघांसारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. तुमच्या बाबाचा खातो का?
अरे जा ना बाबा.
त्या बाबाचा खातो का?
वा, भगवान आहे की कोण आहे? अरे उलट बोललो तर सरळ समजतं, सरळ बोललो तर उलट समजतं.